नाहीतर accidente चान्सेस. आता जी लेन मिळाली तीच लेन ड्राईव्ह, देवाचा प्रसाद समजून कंटिन्यू. जर आरशात बघा, मागचे आजी माजी मंत्री संत्री कोण येत आहेत, सगळे एन्काउंटर स्पेशलिस्ट आहेत. चला, सकाळ सकाळ घाई असते सगळ्यांना. युटर्न सक्सेस पाहिजे, युटर्न फेल तर येरवडा झेल म्हणतो मी डायरेक्ट. आता गाडीचं तोंड सरळ, राडा राडा राडा. पाहू शकता आपल्याकडे आज आहेत आपले स्टुडंट योगेश काकडे सर, ज्यांनी आपले इंस्टाग्रामवरील व्हायरल व्हिडिओ पाहिले, ट्रेनिंग आवडलं आणि क्लास जॉईन केला. सर, का क्लास जॉईन केला? व्हिडिओ कधीपासून पाहताय आपले? बोला जरा जोरात.
मी दोन महिने झालं व्हिडिओ पाहतोय.
येस,
छान, मला ट्रिक्स वगैरे खूप आवडले.
बरोबर.
ते फॉलोअप घेऊन मी त्या नंबरवरती तुमच्याशी कॉन्टॅक्ट साधून मग मी इकडे जॉईन.
येस सर, आवडलं ना ट्रेनिंग?
खूप खूप छान.
Yes sir, thank you so much. तर मित्रांनो, योगेश काकडे सर आपले व्हिडिओ पाहिले इन्स्टावरचे, गॉगलवाल्या मास्तरकडे गाडी शिकायची होती, राडा एन्जॉय करायचा होता म्हणून आलेले आहेत. तर अशा प्रकारे आपलं ट्रॅफिक ट्रेनिंग चालू आहे मित्रांनो. आता आपण धायरी गावच्या रोडला ट्रॅफिक ट्रेनिंगमध्ये आपण गाडी शिकतोय. सकाळची वेळ, ऑफिसला जाणाऱ्या मंडळींची घाई असते. अशा भागात आपण गाडी कशी चालवायची हा प्रश्न पडतो सर्व बिगिनर्सला. रेस कमी ठेवा सर. तर अशा भागात सर आपण जास्त गाडी पळवायची नाही. सेकंड थर्ड, सेकंड थर्ड हे दोन गिअर यूज करून आपल्याला गाडी चालवायची आहे. हे बघा, आले कार्यकर्ते आडवं. क्लच दाबून ब्रेक घ्या. थांबली गाडी? थांबले की नेहमी पहिला गिअर घ्यायचा. उचला अर्धा क्लच, द्या रेस टेन पर्सेंट. येस, द्या रेस द्या. काय चुकलं सांगा बरं शेट, सांगा काय चुकलं? क्लच कसा सोडला?
काय?
जोरात. क्लच मी पकडला ना राजे, मग घ्या सेकंड क्लच दाबून. तर Learning मित्रांनो, जेव्हा तुमची गाडी थांबेल तेव्हा तुम्ही फर्स्ट गिअरचा क्लच हा हळूहळू सोडायचा आहे, जोरात नाही, नाहीतर तुमची गाडी बंद पडणार. लक्षात ठेवा Learning मित्रांनो, महत्त्वाचं सांगतोय. बरेच स्टुडंट मला सांगतात, सर फर्स्ट गिअरमध्ये माझी गाडी बंद पडते, मी काय करू? सिम्पल, फर्स्ट गिअरमध्ये क्लच तुम्हाला हळूहळू उचलायचं आहे. किती? व्हायब्रेशनपर्यंत, बॉडीला व्हायब्रेट जाणवेपर्यंत, म्हणजे हाफ क्लच त्या बायटिंग पॉईंटपर्यंत. चला रेस द्या सर. आणि एक दहावीस पावलं पुढे गेली गाडी जागेवरनं की मग क्लच जोरात सोडू शकता, बंद पडणार नाही. ओके, चला. योगेश सरांचा हाच वीक पॉईंट आहे, त्यांना जरा हाफ क्लच त्यांचा वीक आहे. रेस द्या सर हळूहळू. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं ट्रेनिंग चालू आहे. Pjdrivingtricks ही आपली इन्स्टा आयडी आहे, खूप पॉप्युलर आहे Maharashtra त, गॉगलवाला मास्तर म्हणतात मला. तर त्यामुळे व्हिडिओ आपले पाहत चला, इन्स्टाला फॉलो करा, युट्यूब मात्र आपलं जरा थोडंसं पहा, सबस्क्राईब करा चॅनल आणि हा पीजेचा राडा एन्जॉय करा. तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ मी घेत घेऊन येईन. सर आपल्याला जायचंय राईटला, बरोबर? आपण तर आहोत सेकंड गिअरला. येस, हा नो मॅन, प्रत्येक जण हेच करतात. ट्रॅफिक दिसलं की वड पाचशे म्हणले आणि पहिला गिअर घ्यायला बघतात. तसं करायचं नाही आपल्याला. ओके, लक्षात ठेवा. राईट इंडिकेट लावला? येस.
नेहमी पहिला स्पीड डाऊन करायचा, मग गिअर डाऊन करायचा. सांगा बरं, फर्स्टची गरज पडली का?
नाही.
तुम्ही काय करणार होता?
हं.
कळलं मला काय म्हणायचंय? येस, उत्तर एकाच ओळीत आहे Learning मित्रांनो. कुठेही सेकंड थर्डला असाल, समोर ट्रॅफिक आहे म्हणून डायरेक्ट गिअर नाही काढायचा. अगोदर थोडा ब्रेक घ्यायचा, क्लच दाबायचा, मग गिअर उतरवायचा. रेस द्या सर. म्हणजे उत्तर एकाच ओळीत आहे, पहिला स्पीड मायनस मग गिअर मायनस. चलो शेठजी, अभी रेस दबाओ इस बात पे. द्या रेस. आता रेस करता करता हे बघा समोर क्रॉसिंग आली, रेस सोडा. पाय आला का ब्रेकवर साहेबांचा? आला. द्या रेस. समजलं? एक हॉर्न वाजला असता तर अजून उत्तम झालं असतं. म्हणजे उत्तर एकाच ओळीत आहे. वळण, चौक, ब्रेकर, गर्दी, अडचण आली की आपला उजवा पाय कुठे आला पाहिजे? येस बॉस, ब्रेकवर. कारण मी सांगितले, ज्या माणसाचा उजवा पाय बदलतो तो भविष्यात परफेक्ट ड्रायव्हर होतो. ज्याचा पाय फक्त रेसवर राहतो तो प्रॉब्लेम मध्ये जातो. आता परत पॉईंटवर येऊ, नवीन पॉईंट. दोन रोड मर्ज होतात, बरोबर ना शेठजी?
राईट.
तुम्ही लेफ्टनं आलात तर तुम्ही लेफ्टनच लागणार, बरोबर?
हं. हं.
राईटला आलेले लोक राईटलाच लागतील. इकडून तिकडं, तिकडून इकडं, मीच राजा मीच प्रजा म्हणल्यासारखं झिगझॅग करायचं नाही. ओके, दोन नद्यांचा संगम म्हणतो आपण. येस, नाहीतर Accident चान्सेस. आता जी लेन मिळाली तीच लेन ड्राईव्ह, देवाचा प्रसाद समजून कंटिन्यू. Very good. आता जरा स्टडी करा, समोर काय अडचण आहे?
Speed brake.
घ्या मुंगीसारखा ब्रेक, दोन ते तीन सेकंद. येस, समजलं? आता ब्रेक दाबताना बी एक चूक झाली सर. काय झाली सांगा बरं?
Plus up.
नाही सर, ब्रेकला तुम्ही फटका मारला. ब्रेकला तुम्हाला फटका मारायचा नाहीये दोन तीन सेकंद म्हणल्यावर.
हं.
पहिला ठेवायचे आणि मुंगीसारखा दाबत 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 जायचे. आलं लक्षात?
हं.
येस, द्या रेस आता या गोष्टीवर. परफेक्ट. आता लेन सुटते बघा शेठ, लेन बघा जरा. पाच दहा सेकंदाला एक नजर आरशात बघा, मागचे आजी माजी मंत्री संत्री कोण येत आहेत, सगळे एन्काउंटर स्पेशलिस्ट आहेत. चला, सकाळ सकाळ घाई असते सगळ्यांना. परत लेन सुटते साहेबांची. मी ना सर गाडी शिकवताना तुम्हाला सांगतो, लेनवर जास्त भर देतो, तुम्हाला माहिती आहे सांगतो, कारण मला ॲक्सेलेटर ब्रेक क्लचचं एवढं टेन्शन नाही सर, ते येऊन जातं सर.
हं, हं. हं, हं.
स्टेअरिंगच फार महत्वाचं आहे सर, कारण गाडी नागमोडी झाली घासणार, इकडे तिकडे सरकली घासणार. ॲक्सिडेंटला पहिलं कारण स्टेअरिंग आहे. चला द्या रेस. ग्रीन सिग्नलमध्ये आपण काढून घेतलो. Very good, perfect. Yes, मधली लेन सोडू नका. राईटची लेन जी असते ना सर, ती स्पीड लेन असते ओव्हरटेक करणाऱ्यांसाठी.
हं, हं.
ओके, मधली जी आहे ती आपण मीडियम लेनमध्ये निवांत चालू शकतो जरासं, आणि लेफ्टची जी आहे ती सर्व्हिस आहे सर. पण मी सिटीमधली सर्व्हिस लेन काय यूज करायला होत नाही माहिती आहे?
हं.
कारण सर्व्हिस लेनमध्ये अडथळे असतात, भाजीवाले, फळवाले, फ्रुट्सवाले, नो पार्किंग, म्हणून सर्व्हिस लेन जास्त यूज नाही करायची.
हो, राईट.
ओके, चला जरा हळूहळू या गोष्टीवर आता. परफेक्ट. आता आपल्याला युटर्न मारायचा आहे शेठजी. राईट इंडिकेटर लावा. आपण आहोत सेकंड गिअरला वीस तीसच्या स्पीडला. राईट इंडिकेटर लावून मायनस मायनस राईट सरका सरका राईटला हळूहळू हळूहळू, मायनस मायनस, एकदम नाही. काही जण स्टेअरिंगला असे हिसके मारतात, पॉवर स्टेअरिंग म्हणतं मला हिसका झटका देऊ नका. टर्न जवळ आला, पूर्ण क्लच दाबा.
हं.
ब्रेक मुंगीसारखा, पहिला गेअर डाव्या हाताने. चला ग्रीन मिळाला. या डिवायडरच्या अर्धी गाडी पुढे गेली की स्टेअरिंग वळवायचं आहे. अर्धी पुढे गेल्यावर लक्षात ठेवा, युटर्न सक्सेस पाहिजे, युटर्न फेल तर येरवडा झेल म्हणतो मी डायरेक्ट. आता गाडीचं तोंड सरळ झालं की स्टेअरिंग सरळ करा. एक दोन, व्हेरी गुड. रेस द्या. युटर्न मारल्यावर तुम्हाला जी लेन मिळाली तीच लेन ड्राईव्ह. कोणती लेन मिळाली?
राईट.
राईटची. द्या मग रेस एका गोष्ट ताला सुरुवात एका गोष्टीवर. परफेक्ट. जोरात जोरात आमदार, जोरात. आता घ्या सेकंड क्लच दाबून कम्फर्ट झोनमध्ये आलो. आता वडगाव सिग्नल आहे, बरोबर ना? थांबायचं आपल्याला. पूर्ण क्लच दाबा, मुंगीसारखा ब्रेक, मुंगीसारखा. येस, टायर दिसेपर्यंत. कुणी म्हणाल सरांना नंबर प्लेट लोगो, टायर दिसायचं बंद झालं की मला गाडी थांबली पाहिजे आमदार.
हम्म.
येस, थांबल्यावर कोणता गिअर असतो? घ्या बरं पहिला गिअर. मला असं वाटतं की जरा टायर दिसतंय की याचं आपण जरा जाऊ शकतो शेट.
हम्म. हम्म.
चला सोडा क्लच हळूहळू हळू. फायनल डिस्टन्स समजलं तुम्हाला? आता सिग्नल सुटायला किती वेळ माहिती आहे का तुम्हाला? नाही.
टाईम.
मग करा न्यूट्रल, सोडा क्लच आणि ब्रेक दाबून आराम करा. जास्त वेळ सिग्नल असेल तर, कारण समोरच्या गाड्यांची दिसते का ब्रेक लाईट डार्क आहे सगळ्यांची, म्हणजे त्या लोकांनी ब्रेक दाबून धरलेला आहे याचा अर्थ.
हम्म. हम्म.
क्लच सोडलाय, रिलॅक्स आहेत ती लोक. ओके, येस. आता वाट बघूया सिग्नलची. आता सिग्नल सुटला. सिग्नल सुटल्यावर बऱ्याच जणांच्या गाड्या बंद पडतात. सोडा ब्रेक. का तर क्लच जोरात सोडल्यामुळं. साहेबांचा एक क्लच सुटला, मी धरला क्लच साहेब, जाणवलं ना तुम्हाला?
हम्म.
येस. मी काय म्हणलं, जिसने हाफ क्लच सीखा वही ड्रायव्हिंग का चीता.
हम्म.
तो चीता व्हायचंय तुम्हाला, मेल चीता ट्रॅफिक मधला. द्या रेस हळूहळू शेट, घ्या थोडं राईट आरसा बघून घ्या आमदार. आलो कम्फर्ट झोनमध्ये, घ्या सेकंड क्लच दाबून. परफेक्ट. लक्षात ठेवा काय सांगितलं मी. क्लच जोरात सोडला की गाडी बंद पडली, गाडी बंद पडली की कॉन्फिडन्स डाऊन झाला.
हम्म.
सिग्नल एकमेव ठिकाण आहे कॉन्फिडन्स डाऊन करण्याचं. आता परत क्लच दाबून पहिला गिअर घ्या शेट, कारण ट्रॅफिक जवळ आलंय. सोडा क्लच. येस, द्या रेस हळूहळू हळूहळू. परफेक्ट. का पहिला घेतला समजलं?
हम्म.
येस. कंजेस्टेड ट्रॅफिक जवळ आलं, बंपर टू बंपर पहिला गिअर. आता थोडा गॅप पडला, लगेच सेकंड गिअर क्लच दाबून. व्हेरी गुड. द्या रेस हळूहळू. परफेक्ट. समजलं? येस. आता शेजारी तुमच्या बस आहे बघा, कधी पण हेवी व्हेकलच्या आसपास राहायचं नाही, त्याच्या मागे राहायचं सो मीटर.
हम्म.
गेला तो पुढे?
हम्म.
येस, आपण मागे राहायचं. पॉईंट नोट करा, महत्वाचा पॉईंट सांगितलाय. पॅरलल ड्रायव्हिंग करायचं नाही, तो इकडे सरकला की धडकण्याचे चान्सेस. द्या रेस आता या गोष्टीवर. चला मधली लेन साय साहेबा लेन सुटते. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, गॉगलवाल्या मास्तरला सपोर्ट करा, इन्स्टा पहा, आपलं फेसबुक पहा, सेम I D आहे. आणि हा पीजेचा राडा असाच एन्जॉय करा आणि सुरक्षित ड्रायव्हिंग करायचा एक प्रामाणिक प्रयत्न करा. Thank you so much. राडा राडा राडा.